N H seven weekender हा कार्यक्रम आज बाणेर आणि सूस रोडवर होणार होता, मात्र या कार्यक्रमाला विरोध जो आहे तो अनेकांकडून करण्यात आला आणि त्यासोबतच मनसेकडून देखील आता आक्रमक पवित्रा जो आहे तो उचलण्यात आलेला आहे. काय नेमकी तुम्ही हे एक लेटर दिलेलं आहे, काय नेमकं लेटर दिलेलं आहे आणि काय तुमची मागणी आहे?
मनसेची सरळ आणि साधी सोपी मागणी होती. pune शहरामध्ये हे विद्येचं माहेरघर आहे. या ठिकाणी ही जी काही मंडळी, नवीन मंडळी पुण्यामध्ये pune शहराचं नाव खराब करण्याचं जे काही काम करतात आहेत, या गोष्टीला आमचा विरोध आहे. पुण्यामध्ये पंचवीस वर्षाच्या आतल्या, एकवीस वर्षाच्या आतल्या मुलांना, म्हणजे शाळेच्या मुलाला सुद्धा तो पास विकत घेता येईल अशा पद्धतीचे त्यांनी पास विक्री करून त्या ठिकाणी दारू सर्रासपणे दिली जाणार होती, हा आमचा आरोप होता. आणि ह्याच आरोपाला आम्ही अनुसरून आम्ही शासनाला मागणी केली होती की बाबा यांनी या कार्यक्रमाला परवानगी कोणत्याच देऊ नये, कारण पुण्यामध्ये ही संस्कृती पडता कामा नये. व्यवसाय करण्यासाठी बरेच विषय आहेत, शासनाला महसूल गोळा गोळा करण्यासाठी आपल्याकडे हॉटेल्स आहेत, तर आणि हे नवीन हे नवीन नवीन घाट पुण्यामध्ये का आणतात आहेत, या याच गोष्टीसाठी आम्ही विद्यार्थ्यांच्या हितासाठी आम्ही या गोष्टीचा मनसे म्हणून विरोध केला होता.
नक्कीच पोलिसांकडून तर या कार्यक्रमाला आता परवानगी जी आहे ती नाकारण्यात आलेली आहे, त्यासोबतच एक्साईजकडूनही कुठलीही परवानगी दिलेली नाही, तरी देखील हा जर कार्यक्रम झाला तर तुमची काय भूमिका असणार आहे?
शंभर टक्के पोलिसांनी परवानगी दिलेली नाही, पोलिसांचं स्वागत आहे आणि एक्साईजनी परवानगी दिली नाही, तरीसुद्धा यांनी जर कार्यक्रम केला तर मग शेवटी मग साहेबांनी आमच्या सांगितलंय त्याप्रमाणे आम्ही पहिले हात जोडलेले आहेत, मग आम्हाला हात सोडायची वेळ यावी लागेल.
मागे सुद्धा दिलजीत दोसांझचा कार्यक्रमावेळी तुम्ही पण अशाच प्रकारची मागणी केली होती, मात्र तो कार्यक्रम झाला होता. तर तसंच चित्र जर पाहायला मिळालं तर आज तुमचं काय भूमिका असणार आहे? आता तुम्ही ते जे आयोजक आहेत त्यांच्याशी वगैरे तुमचं बोलणं झालं आहे का किंवा त्यांच्याशी चर्चा केली आहे का तुम्ही या सर्व गोष्टी?
सर्वप्रथम बघा, दिलजीत दोसांझ यांचा कार्यक्रम जो झाला तो एकतर पूर्ण रेसिडेन्शियल भागामध्ये झाला, एक ती तीन साईडला रेसिडेन्शियल, एका साईडला वनक्षेत्र होतं आणि स्थानिक नागरिक, माझं स्वतःचं घर आहे तिथं, सगळ्या स्थानिक नागरिकांनी विरोध केला होता. का केला होता की बाबा आम्हाला साऊंडचा त्रास होतो, आम्हाला त्या ठिकाणी तुम्ही जर दारू विकली तर त्या ठिकाणी जी म लोड लोड येणार आहे त्या लोडला कोण कंट्रोल करणार. प्रशासनाने त्यावेळेस सुद्धा ऐकलं आणि दारूची परमिशन त्यांना दिलेली नाही आहे. आणि आमचं बघा म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमाला pune कधीच विरोध करणार नाही आहे, पण सांस्कृतिक नावाच्या खाली हे जे काही व्यवसाय करतात आहेत, म्हणजे एक पिढी आपली पूर्ण वेगळ्या दिशेला घेऊन जायचं काम ही जी मंडळी आहेत, जे कोण आयोजक, आता आयोजक आम्हाला माहीतच नाहीत आयोजक कोण आहेत, कोण म्हणतात दिल्लीतले आहेत, कोण म्हणतात चेन्नईचे आहेत, कोण म्हणतात दुबईचे आहेत, ते त्यांनाच माहिती आहे. आम्ही आयोजकांपर्यंत गेलेलो नाही. आम्ही प्रशासनाला विनंती केली की प्रशासनाने या गोष्टीमध्ये लक्ष द्यावं आणि प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
आज जर हा कार्यक्रम झाला तर मनसे आक्रमक भूमिका जी आहे ती घेईल असा भूमिका जी आहे ते यावेळी स्पष्ट केलेली पाहायला मिळाली. पुण्याहून मोनायनपुरे, सिविक मिरर.